नमस्कार मित्रांनो, तर Simply Pavanच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माघी गणेश जयंती. तर तुम्हाला माहीतच आहे की माघी गणेश जयंती ही येते आपल्या माघ महिन्याच्या, म्हणजे जे आपले मराठी महिने आहेत, मराठी महिने 12 आहेत, त्यातला ही माघ महिना. तर माघ महिन्यातल्या शुद्ध चतुर्थीला आपली येते माघी गणेश जयंती. तर त्यानिमित्तानेच मी उठलो होतो सकाळीच बरोबर 5:15ला. तर आपली आहे काकड आरती. तर आज आपण काकड आरती अटेंड करूया. ह्याच्या आधीची देखील मी आपल्या शिवनेरी नगरातील श्री सत्यविनायक गणपतीची आपली काकड आरती अंगारकी चतुर्थीला दाखवली होती. तर आज आपण पाहूया आपल्या इथल्या सत्यविनायक मंदिरातलीच आपली माघी गणेश जयंतीची ही काकड आरती. तर पाहूया आणि पुढे अजून देखील काही विशेष अशा गोष्टी आहेत मित्रांनो, कारण की माघी गणेश जयंतीला आमच्याकडे प्रोग्राम भरपूर असतात. तर आमचं गणपती मंदिर आहे, गणपती मंदिरात पटांगण आहे. तर 18 तारखेला इथं प्रोग्राम झाले होते आपले. आज आहे 22 तारीख, तर 18 तारखेला प्रोग्राम झाले होते डान्सचे. त्यानंतर निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा देखील झाले होते. तर आज असेल आता बघा काकड आरती झाल्यानंतर नंतर होम हवन आहे, त्यानंतर भंडारा आहे, त्यानंतर सत्कार समारंभ आहे, भरपूर असे कार्यक्रम मित्रांनो. एक म्हणजे म्हणतात ना, गणेश जयंतीला पर्वणीच असते आमच्याकडे या शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये. तर मी तुम्हाला दाखवतो, सध्या आपण काकड आरती पाहूया. नंतर मग आपली संध्याकाळी आपण आता होम हवनला आपण अटेंड करू शकणार नाही, कारण की आपल्याला कामाला जायचं आहे. तर बाकी जे सत्कार समारंभ असतील, त्यानंतर भंडारा असतो, ते सगळे ते आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. धन्यवाद.
केला बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिल जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुळ ताराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुळ ताराया. जय देव जय देव. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुळ ताराया. जय देव जय देव.
निर्गुण अव्यय अविनाशी, तुझ जगतासी, अससी. मानव देहासी. जय देव जय. देव. जाणीव तू कवना, क्षणी गळगळात बोटे या भजना.
वाढू.
केला अनंत केला बंकट सदनास, निर्विले त्या अग्नी वाचून चिदमेस, क्षणात आणले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव.
अरे मग सव्वीस वर्षात नगरसेवक. ए, याचा काय चांगला व्हिडिओ बनवला असेल तर दे ना. अरे.
तर मित्रांनो, झालंय आमचं ॲक्च्युली गणेश जयंती.
युट्यूबला आहे ना, युट्यूबला
तर आज थोडीशी लेट झालं. आता जवळजवळ किती वाजलेत रात्रीचे? 12:15 झालेत आणि आत्ताशी आमची शेवटची पंगत उठलेली आहे.
12:15 झाले आधी, 12:15 झाले.
बंद झालं.
खूपच थकवा आलेला आहे, कारण की खूप म्हणजे खूप वेळ आम्ही जवळजवळ काय बोलू शकतो आपण, जेवण वाढतच होतो.
युट्यूब चालू करा.
आणि इथं भंडारा असतो आमच्या रात्री. ॲक्च्युली गणेश जयंतीला आमच्याकडे भंडारा असतो आणि जवळजवळ 2,500 ते 3,000 लोक इथं जेवायला येतात. तर आज संपूर्ण ते जेवण वगैरे आम्ही वाटप झालेलं आहे. आताच जस्ट आम्ही बसलो, आता चाललो आता घरी. तर मी तुम्हाला निश्चित मित्रांनो या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की गणेश जयंती आपण कशा पद्धतीने सेलिब्रेट केलं आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, हॅलो. हा, जेवायला बसतो आता.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जेवण आता.
धन्यवाद, बाय बाय.